नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
शिराढोण येथे नमो चषक स्पर्धा तरूणांच्या कलागुणांना वाव मिळावा तसेच तरुणांमध्ये जिद्द व खेळाडूवृत्ती निर्माण व्हावी या विचारानं भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या आव्हानाची अंमलबजावणी छत्रपती शिवजन्मोत्सव व 350 राज्याभिषेक सोहळा निमित्ताने राणादादा प्रतिष्ठान लक्ष्मी उद्देश संस्था हसेगाव, भाजप युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच सरोजिनीताई संतोष राऊत यांच्या स्पर्धा पारितोषिक सहकार्याने होत असलेल्या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन माननीय श्री नितीनजी काळे, माजी जिल्हाध्यक्ष भाजप यांच्या हस्ते करण्यात आलं. त्याप्रसंगी कौशल्य विकास विभाग मंत्रालयाचे श्री संतोषजी राऊत, नेताजी आबा पाटील, राजसिंह निंबाळकर, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अजित पिंगळे, भाजप तालुकाध्यक्ष नेहरकर, API Shiradhon police station Meena Shaikh, Shivaji Gidde, Chaudhari Saheb, Manik Bondar सह इतर भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी बिलाल कुरेशी, DNA Marathi, Ahmednagar.